श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. गणपती आल्यानंतर आतुरतेने वाट पाहतात ते गौरी आगमनाची. गौराई देखील 3 दिवस माहेरगावला येतात, म्हणजे आपल्या घरी येतात. यावेळी गौरीला 3 दिवस वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात. मात्र हे नैवेद्य दाखवण्याची त्या पद्धतीनुसार जर गौरीला नैवेद्य दाखवला तर तो गौराईपर्यंत पोचतो व आपल्या पूजेचे शुभफळ देखील मिळते असे म्हणतात. त्यामुळे पाहूयात गौराईला नैवेद्य दाखवताना कोणत्या चुका करू नयेत. मैत्रिणींनो, येत्या रविवारी गौराईचे आगमन होत आहे. दरवर्षी भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आवाहन केले जाते. यंदा 31 ऑगस्ट रोजी गौरी आवाहन असेल. गौराईचे मोठ्या थाटामाटात स्वागत केले जाईल. पारंपरिक पद्धतीने गौरीला घरात घेतले जाते. त्यानंतर छान आरास करून गौराईला बसवले जाते. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 3 दिवस गौराईला वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात. त्यांचे महत्त्व देखील असते. माहेरी आलेल्या गौराईचे जणू काही लाड पुरवले जातात. अशा प्रकारे गौरीची पूजा सेवा केली जाते. गौराई ज्या दिवशी येतात त्या दिवशी एक विशेष नैवेद्य त्यांना दाखवला जातो. मग दुसऱ्या दिवशी खास गौरीचे जेवण असते. यावेळी देखील सागर संगीत बेत करण्यात येतो आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जनाला सुद्धा एक खास नैवेद्य गौरीला दाखवला जातो. मात्र हे नैवेद्य दाखवण्याची शास्त्रात शुद्ध पद्धत आहे. देवाला आपण जेव्हा भोग लावतो तेव्हा देवाने तो ग्रहण करण्यासाठी विशिष्ट पद्धतीने नैवेद्य दाखवण्याची पद्धत असते. त्यामुळे आज आपण पाहूयात गौराईला 3 दिवस कोणकोणते नैवेद्य दाखवले जातात व ते नैवेद्य कशा प्रकारे देवीला दाखवावेत. गौराई 3 दिवसासाठी माहेरी म्हणजेच आपल्या घरी येतात. यामध्ये गौरी आव्हान म्हणजे ज्या दिवशी गौरी घरात घेतल्या जातात. मग गौरीपूजन, या दिवशी गौरीचे पूजन आणि नैवेद्य हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन असते. यंदा गौराई 31 ऑगस्ट रविवारी येणार आहेत. गौरीपूजन हे 1 सप्टेंबरला असणार आहे, तर गौरी विसर्जन हे मंगळवार 2 सप्टेंबर रोजी होईल. गौरी आवाहनाचा मुहूर्त 31 ऑगस्ट रविवारी संध्याकाळी 5:25 असणार आहे. आता पाहूया गौरीला 3 दिवस नैवेद्य कसे दाखवायचे. पहिला नैवेद्य गौरी आवाहन नैवेद्य. गौरी ज्या दिवशी घरात येतात म्हणजे गौरी आवाहनाच्या दिवशी त्यांची पूजा व आरती झाल्यानंतर गौरीला नैवेद्य दाखवला जातो.
या नैवेद्यात देवीला भाजी आणि भाकरी दिली जाते. प्रामुख्याने शेपूच्या भाजीचा मान असतो असे म्हणतात. मात्र शेपूची भाजी नसेल तर इतर कोणतीही पालेभाजी दाखवली जाते. तसेच काही ठिकाणी भोपळा आणि पडवळीच्या भाजीचा देखील नैवेद्य पहिल्या दिवशी गौरीला दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी गौरीच्या पूजेचा नैवेद्य असतो. गौरीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा आणि आरती झाल्यानंतर गौरीला फराळाचा नैवेद्य दाखवला जातो. यामध्ये लाडू, करंजी, चकली, शंकरपाळी, चिवडा असे सर्व दिवाळी फराळाचे पदार्थ असतात. त्यानंतर संध्याकाळी देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. यामध्ये पंचपक्वान्न देखील असतात. काही जण 16 प्रकारच्या चटण्या, कोशिंबीर तर वेगवेगळ्या भाज्या, पापड, करडई, मिठाई असे पदार्थ नैवेद्यात ठेवतात. आता गौरीला नैवेद्य दाखवण्याची शास्त्रशुद्ध पद्धत जाणून घ्या. शास्त्रीय पद्धतीने नैवेद्य कसा दाखवला जातो हे अनेकांना माहीत नसते. बरेच जण घरातील ताटात देवीला नैवेद्य दाखवतात. मात्र असे करू नये. या दिवशी खास केळीच्या पानात देवीला नैवेद्य दाखवावा. तसेच पानात सर्व पदार्थ व्यवस्थित मांडून घ्या. मग पाण्याने एक चौकोन काढून घ्यावा व त्यावर नैवेद्याचे पान ठेवावे. पान ठेवताना देठ देवाकडे करावे. त्यानंतर पानाभोवती उजव्या हाताने पाणी फिरवून घ्यावे. काही चुकले तर देवीला हात जोडून माफी मागावी व आपला नैवेद्य ग्रहण करण्याची विनंती करावी. तिसऱ्या दिवशी येतो तो गौरी विसर्जन नैवेद्य. तिसऱ्या दिवशी म्हणजे गौरी विसर्जनाच्या वेळी गौराईसाठी कानोल्या बनवल्या जातात. काही जण गोड करंज्या देखील यावेळी करतात. याचा नैवेद्य गौरीला दाखवला जातो. अशा पद्धतीने हे भोग शास्त्रशुद्ध पद्धतीने देवीला अर्पण केल्यास त्याचे शुभ परिणाम मिळतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.